पावसाळी अधिवेशनाचा आज समारोप झाला आणि या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाची विधेयकं, पुरवणी मागण्या, काही महत्त्वाचे निर्णय या कालावधीमध्ये झाले. विशेषतः महाराष्ट्रातील शिवरायांचे 11 किल्ले आणि जिंजीचा एक 12वा किल्ला याला जागतिक वारसा स्थळाचं मानांकन मिळालं, त्याबद्दल सभागृहात सर्वांनीच आनंद व्यक्त केला. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो आहे. आत्तापर्यंत 93% पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी पूरस्थिती देखील निर्माण झाली आणि त्या पूरस्थितीमध्ये SDRF, NDRFची मदत करून <clears throat> लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जी काही पंचनामे वगैरे करण्याची आवश्यकता आहे त्याचे आदेश आपण दिलेले आहेत. स्टँडिंग ऑर्डरप्रमाणे ज्यांचं नुकसान झालं आहे, ज्यांचे पंचनामे पूर्ण होत आहेत त्यांना आपण निधीचं वाटप करतोय. यावर्षी धरणांमध्ये पाणीसाठा चांगला आहे आणि आपण जर बघितलं तर मोठ्या धरणांमध्ये जवळपास 67% साठा आताच तयार झाला आहे. मागच्या वर्षी याच दिवशी 32% साठा होता. मध्यम प्रकल्पात 55% झाला आहे, लघु प्रकल्पात 40% झाला आहे. त्यामुळे निश्चितपणे यावेळचा जो खरीपाचा हंगाम आहे तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी असेल. जसं पावसाची कामगिरी दमदार आहे तशी आमच्या सरकारची कामगिरीही या अधिवेशनामध्ये दमदार ठरलेली आहे. एकूण 16 विधेयके या ठिकाणी मंजूर करण्यात आली, ज्यामध्ये महत्त्वाची विधेयकं जी आहेत अनुसूचित जातीला आणि अनुसूचित जमातीला जे आपला आयोग आहे या दोन्ही आयोगांना वैधानिक दर्जा देण्याचा निर्णय, म्हणजे आपल्याकडे अनुसूचित जमातीचं तर आयोगच नव्हतं आणि अनुसूचित जातीचं जे आयोग होतं त्याला वैधानिक दर्जा नव्हता. दोन्ही आयोग तयार करून त्याला केंद्र सरकारप्रमाणे वैधानिक दर्जा देण्याचा विधेयक या ठिकाणी आपण मंजूर केलेलं आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक ते एकमताने हा प्रस्ताव मान्य करण्यात आला आणि मग तो सभागृहातही दोन्ही सभागृहांनी मान्य केला आणि म्हणून हे विधेयक या ठिकाणी पास झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही अजून महत्त्वाचे विधेयक देखील या ठिकाणी आपण मंजूर केले आहेत, ज्याच्यामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण तयार करण्याचं विधेयक आपण केलं आहे. हे प्राधिकरण पहिल्यांदाच आपण ज्या प्रकारे प्रयागराज कुंभमेळा प्राधिकरण आहे, ज्या प्रकारे उज्जैन कुंभमेळा प्राधिकरण आहे, तसं महाराष्ट्रात आत्तापर्यंत असं प्राधिकरण नव्हतं. पहिल्यांदाच हे प्राधिकरण तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. या व्यतिरिक्त गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक देखील आपण मंजूर केलं आहे. विनियोजन विधेयक आपल्याला माहिती आहे, त्यामध्येही आपण जी काही चेंज करायचं केलं. एक अजून महत्त्वाचं विधेयक महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक म्हणजे मकोकामध्ये आता नार्कोटिक्सचाही समावेश करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याचंही विधेयक आज आपण या ठिकाणी मंजूर केलं आहे. प्रादेशिक नियोजन व नगररचना विधेयक जे आपल्याला आपल्या शहरांमध्ये काम करण्याकरता केंद्र सरकारचे ज्याच्या माध्यमातून पैसे मिळू शकतील अशा प्रकारचं एक हे चांगलं विधेयक याला देखील या ठिकाणी मान्य करण्यात आलं आहे. या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून जे काही महत्त्वाचे विषय आहेत त्याला मान्यता देण्यात आली आहे आणि विशेषतः पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून मेट्रो प्रकल्प, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा यांचं मुद्रांक शुल्क जे त्यांना द्यायचं आहे ते देण्याच्याबद्दल, त्याचप्रमाणे सिंचन आणि पायाभूत सुविधा, महात्मा फुले जनआरोग्य योजना, संजय गांधी निराधार योजना, मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती अशा सगळ्या गोष्टींकरता निधी या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. आपण आजच बघितलं असेल, राज्य सरकारने दिव्यांगांकरता जी आपण 1,500 रुपये मदत करायचो ती 2,500 करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासोबत शिक्षकांचं टप्पा अनुदान देखील देण्याचा निर्णय हा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे सर्व घटकांकरता या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे. विशेषतः या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे सुपुत्र आणि देशाचे सरन्यायाधीश माननीय श्री भूषण गवई साहेब यांचा देखील एक अतिशय हृदय सत्कार विधिमंडळाच्या माध्यमातून करण्यात आला. मंत्रिमंडळाने देखील या दरम्यान अतिशय चांगले निर्णय घेतले. नवीन अनुकंपा धोरणाला मान्यता देण्यात आली आणि अनुकंपाची 2008 पासनाची जी वेटिंग लिस्ट आहे ती पूर्णपणे समाप्त करण्याचा निर्णय हा या ठिकाणी मंत्रिमंडळाने घेतला. पशुसंवर्धन विभागाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय हा या ठिकाणी घेण्यात आला. महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क प्रकल्प, मॅग्नेट प्रकल्प जो शेतीमध्ये अतिशय मोठी क्रांती करतोय, त्याच्या टप्पा 2ला म्हणजे 2025 ते 2030 या कालावधीकरता मान्यता देण्यात आली.
श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी मंदिर याच्याही विकासाकरता त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली. अनेक महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी केलेले आहेत. विरोधकांनी जे प्रश्न उपस्थित केले त्यालाही योग्य आणि समर्पक उत्तर हे देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि अंतिम आठवडा प्रस्तावाच्या माध्यमातून राज्याची पुढची वाटचाल काय असणार आहे हे सांगण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मला असं वाटतं की एकूण सत्तारूढ पक्ष म्हणून झालेल्या कामकाजावर आम्ही समाधानी आहोत. हे खरं आहे की काही गोष्टी मात्र या अधिवेशनात अशा घडल्या की ज्याच्या संदर्भात निश्चितपणे आम्हाला दुःख आहे, खेद आहे आणि अशा गोष्टी घडू नये या दृष्टीनं भविष्यात जी काही काळजी घेतली पाहिजे ती घेण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचाच या ठिकाणी असेल. मला असं वाटतं की विरोधी पक्षाच्या वतीनं हवेतले आरोप हे मोठ्या प्रमाणात करण्यात आले. पुरावे न देता, कागदपत्र न देता आरोप करायचं, शूट आणि स्कूट ज्याला म्हणतात, म्हणजे आरोप करायचं आणि पळून जायचं. पळून जायचा लिटरली अर्थ घेऊ नका, पण त्यातनं बाजूला व्हायचं, अशा प्रकारची एक रणनीती ही विरोधी पक्षाची होती. तथापि ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही मात्र प्रत्येक गोष्टीला नीट पुराव्यानिशी त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे.